कधी लक्षात आलंय का, काही लोक केओसमध्येही क्लिअरिटी ठेवतात? तेच लोक असतात अंक चारचे लोक. नमस्कार मित्रांनो, the cosmic सायन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. जिथे इतर गोंधळतात तिथे हे अचूकता आणि एकाग्रतेने काम करतात. होय, ते अंक म्हणजे अंक चार, राहू. फाउंडेशन, स्टॅबिलिटी, स्ट्रक्चर आणि परफेक्शनचं प्रतीक, जो शिकवतो हार्डवर्क, डिसिप्लिन आणि स्मार्ट प्लॅनिंग. हा तोच अंक आहे जिथे केऑस असतो तिथे ऑर्डर आणणारा, सिस्टीम तयार करणारा आणि जग चालवणारा. Engineer, architect, manager, stability, precision आणि फोकस हीच त्यांची सिग्नेचर. मित्रांनो, लक्षात ठेवा, सक्सेस हे मॅजिक नाही, ते आहे सवय, सातत्य आणि तुमचं न थकणारं मन. तुम्ही देखील अंक चारचे आहात का? मग तुम्ही बॉर्न आर्किटेक्ट आहात. The cosmic science, जिथे अंक बोलतात तिथे जीवन बदलतं.